नमस्कार मित्रांनो, मी भाविका, हा माझा मित्र चेतन आणि ही माझी मम्मी.
तर आज आम्ही घेऊन आलोय क्वेश्चन अँड आन्सर चॅलेंज. आम्ही क्वेश्चन विचारणार मम्मीला आणि मम्मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार. ते पण कसं देणार की आम्ही हा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे जाते, हिच्याकडे का माझ्याकडे. मग ती मम्मी त्याचं फेस ह्याच्यामध्ये डीप करणार, म्हणजे काय करणार, पिठाला असं लावणार.
अरे कहना क्या चाहते हो?
ही चालू करते.
पहिल्या स्टार्टिंग मी करते.
पहिला प्रश्न. ओके.
कोणता असेल पहिला प्रश्न? नेहमी स्वतःचा खरं कोण करता?
तोच प्रश्न आला.
मम्मीने एक सेकंड नाही लावला, सायलेंट होते, एक सेकंडच नाही लावला.
हा, घे. दुसरा प्रश्न.
दुसरा प्रश्न मी घेतला. रोज लेट करता कोण करत?
काय लेट करतो?
म्हणजे असं वेगळं रील वगैरे काढायला जास्त लेट. आता पण कोणी लेट केला? हिनेच केलं, मी नाही केला. मी रोजच लवकर करतो.
तूच करतो टाइम.
बापरे, 3 वाजता मी आलो आणि व्हिडिओ 5 वाजता काढायला घेतले तुम्ही. चल घे भाविका, दुसरी झाली.
तू स्टार्टिंग, तू असं बोलायचं नाही की तू कर म्हणून. एकच चिठ्ठी घे. हा.
पुढं तोंड करून राहा.
कोण जास्त?
कोण जास्त भित्रा आहे?
एक सेकंड लावत नाही यार.
परत मी एक
झालं,
मेरी माँ को सब पता है.
चिठ्ठी काढत आहे.
वापिस काढले त्यांनी.
सर्वात डोकं कोण खात?
सर्वात जास्त डोकं कोण खात?
आमच्या मम्मीला सगळं माहिती आहे, सगळं.
Okay fine, next question.
हा.
Arjun Kapoor हो.
सर्वात उशिरा कोण उठत?
सर्वात उशिरा कोण उठत? क्या हो गया बच्चा?
नेक्स्ट.
हमरे नाक में चला गया.
सर्वात स्वच्छ.
सर्वात जास्त स्वच्छ कोण राहतो?
ऑब्विसली.
कोणच नाही.
Thanks.
ए, मैंने क्या पाप किया है बे?
तू घाण राहते, मम्मी तुझ्याकडे राहते म्हणून तू मम्मीला माहिती.
अरे ती भांडीच बरोबर घासत.
ती भांडीच बरोबर असं.
घोर अपमान, घोर अपमान.
नेक्स्ट चिठ्ठी.
परत चिठ्ठी आहे.
उलटाच कर. कोण रिलेशनशिप मध्ये आहे? कोणी कोणीच नाहीये.
कोणी नाही.
गजब बेइज्जती है।
चिठ्ठी बाद. आम्ही सिंगल आहोत.
तो कशात यायला पाहिजे आता? परत एक चिठ्ठी उघडत आहे पण त्याचं सापडत नाही.
उघडा.
ढोपण.
रील म्हणत.
रील बनवताना सर्वात जास्त मस्ती कोण करत?
सर्व
तोंड बंद कर ना.
ए
नेक्स्ट चिठ्ठी त्या फेका ना, ती वाले काय घेऊन जाणार आहे का उद्या? सर्वात जास्त.
सर्वात जास्त शिव्या कोण देत?
आता मी चिठ्ठी काढणार, तुम्ही सगळे मला डुबवताय.
हा, ओके.
करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तू, कारण सगळं बोट तुझ्याकडेच आहे.
बोट बोट नो ओट.
कोण भारी ऍक्टिंग करत?
ऑब्विसली यार, तुम्ही सांगा.
उद्यापासून रील्स मध्ये cut.
I am boycotting you.
दुसरी
ए, आता मी काढणार यार.
का बस, लेडीज फर्स्ट.
फर्स्ट झाला तो फर्स्ट.
सर्वात ओव्हर ऍक्टिंग कोण करत?
ही करते.
ही आहे, यो यो असं असं तोंड बुडव ना. सॉरी, गलती से मिस्टेक हो गई.
ते ब्लाइंड फॉल्ड चिठ्ठी आता मी काढणार, थांब.
हा, 1 किलोचं पीठ
सर्वात जास्त बडबड कोण करत?
तूच करतोस, तूच करतोस.
नेक्स्ट चिठ्ठी.
दुसरीकडे पण तोंड बुडवता म्हणे.
सर्वात जास्त ऍटिट्यूड कोणला आहे?
तुलाच आहे.
भैया मेरे राखी
थांब ना, ते तोंडात
घे मम्मी काढ.
तोंडात जाते भाविका ते.
हा मग
एक तर पाणी नाही येत आम्हाला.
तरी कमीच पीठ आहे.
चॅलेंज घे,
हो ना.
हा.
चॅलेंज घेतलाय. कोणाला शॉपिंग करायला?
कोणाला शॉपिंग करायला आवडतं?
सगळ्यांनाच आवडतं, पण पैसे नाहीत.
हा.
मला ना अजिबात नाही आवडत, कारण की मला सगळं आयतं हवंय. कोणाला प्राणी आवडतात? मी मला पण लावून घेतो.
कोणाला प्राणी आवडतात?
मी भाविका हा एक मोठा प्राणी सांभाळतोय म्हणून मी स्वतःला हा मोठा प्राणी मी सांभाळतोय, मला पण प्राणी आवडतात. घेतली.
लगेच राग कोणाला येतो?
ये क्या है भाई, मेरी कुछ इज्जत ही नहीं है.
काय झालंय ना?
आता तू कर.
स्मार्ट तो मैं बचपन से ही हूँ।
थांबा, एक काढा तुम्हाला अर्धा.
पगली अगर चेहरे पर रुमाल भी लगा लूं तो लोग मुझे मेरी हेयर स्टाइल से।
जास्त आळशी कोण आहे?
तू आहेस. अरे,
दोघं पण.
मी काय आळस दाखवला? कधी आळस दाखव? भाविका, तू काढ आता. हा.
माने
आळशी
गांडाची.
सर्वात हुशार कोण आहे?
कोण आहे हुशार?
कोणच नाही.
ए, मी हुशार आहे.
यार, मी पण हुशार आहे.
नाही, मी नाहीये, राहून दे.
अर्धवट नेऊन मागे खेचलंय.
हा कशाला प्रश्न काढलेला आहे?
घे.
शेवटची चिठ्ठी आहे.
हा मरतोय आज.
सर्वात जास्त फोनवर कोण बोलतं? कोण बोलतं फोनवर?
तूच बोलतोस फोनवर.
मला इम्पॉर्टंट कॉल असतात.
<coughs> माझ्या मोबाईलला काय करून टाकलं. फालतू प्रश्न शेवटला विचारून हागून दिलेला आहे. तर बाय बाय करायचं, बाय बाय.
तो आता धुवायला जायचे.
आता आम्ही तोंड धुवायला चाललोय.
A few moments later.
ये ऊपर से.
चल.
कोकणातली भूत आहेत.
कोकणातली मी नाही कोकणचे, मी कोकणी.
मी कोकणी भूत आहे, यो नाशिकचा भूत आहे.
ए बट नाशिकचं, मी नाशिकला थोडी नाही जातो, मी गावी जातच नाही मुळात जास्त.
तरी पण माझ्या नशिबी पडलेला आहे.
I am from Bombay only, I am Mumbaikar.
ए पीठ.
तर आमचा चॅलेंज आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इन्स्टाला बघत असाल तर फॉलो करा आणि गाईज असे चॅलेंजसाठी आम्हाला सबस्क्राईब आणि फॉलो जरूर करा. हाय की नाही?
हो.